नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
जर उद्या ओबीसी समाज जागृत झाला आणि राजकारणात त्यांनी जर प्राबल्य मिळवलं तर आज भल्या भल्यांचे जे आहे प्राबल्य आहे ते नेस्तपणा होऊ शकतात. म्हणून जरांगेंच्या मागे अनेक मराठा समाजाने, मराठा नेत्याने पाठिंबा देऊन त्यांना पुढे करून हे आरक्षण आमचा लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपला घाटला गाव आपला विकास याच्या वतीनं मराठा समाजाच्या ओबीसीकरणावर तीव्र आक्षेप नोंदवत आपल्या हरकती नोंदवल्या आहेत. चेंबूर घाटला गावात याबाबत जनजागृती करून घरोघरी ओबीसी समाजाच्या वतीनं हरकतीचे फॉर्म भरण्यात आलेत. त्याचबरोबर घाटला गावातील मार्केटमध्ये लावण्यात आलेल्या स्टॉलवर मोठ्या संख्येनं आगरी आणि ओबीसी समाजानं मराठा समाजाला ओबीसीमधून देण्यात येत असलेल्या कुणबी समाजाच्या आरक्षणाबाबत आपला आक्षेप नोंदवत सरकारच्या या अध्यादेशाला आपला तीव्र विरोध दर्शवत हजारोंच्या संख्येनं हरकती नोंदवल्या आहेत. या उपक्रमात आपला घाटला गाव आपला विकासचे सदस्य सुरेश पाटील, हेमंत पाटील, भालचंद्र पाटील, कमलाकर गावंड, ज्ञानेश ठाकूर, आगरी सेना चेंबूर विधानसभा सरचिटणीस महेंद्र मोतीराम पाटील, मोनीश पाटील, मिलिंद भोईर, महेश पाटील, विलास केणी, कुणाल पाटील, हितेश पाटील, योगेश पाटील, जगदीश पाटील, संतोष पाटील, अंकित भोईर, भरत पाटील, केतन केणी, जयेंद्र पाटील, महेंद्र ठाकूर, आगरी सेना महिला आघाडी घाटला गाव अध्यक्षा योगिता महेंद्र पाटील, कांचन भालचंद्र पाटील हे उपस्थित होते.
आज आम्ही इथे हरकती नोंदवण्याचं म्हणजे ओबीसीमधनं जे मराठ्यांना आरक्षण देण्याचा जो घाट रचला जात आहे त्याच्यासाठी आम्ही आज ओबीसींचं हरकती, आमची हरकत आहे या गोष्टीला, म्हणून आम्ही आज इथे पूर्ण घाटला गाव व आजूबाजूच्या परिसरामध्ये जे ओबीसी आहेत त्यांचे आम्ही इथे हरकतीचे फॉर्म भरण्याचा कार्यक्रम आम्ही हाती घेतला आहे. आज जवळजवळ तीन चार दिवस आम्ही इथे सतत लोकांच्या घरपर्यंत पोचून त्यांना समजवून की कशासाठी आपण हे फॉर्म भरतोय आणि मगच घेतोय, आम्ही त्याच्यासाठी पॅम्पलेट सुद्धा वाटलेत की ज्याने जेणेकरून लोकांनाही कळावं की काय चालू आहे. आणि आज आम्ही आज हा घाटल्या गावामध्ये आज इथे टेबल लावून लोकांना आवाहन केलं आणि लोकही उत्स्फूर्तपणे इथे येऊन त्याची नोंद करत आहे. तर हे होणं गरजेचं आहे, कारण याच्याने ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे, जर मराठ्यांना आमच्या ओबीसीमधनं आरक्षण दिलं तर त्याचे परिणाम पुढे आम्हाला आमच्या या ओबीसी बांधवांना त्यांच्या पुढच्या पिढीला ते भोगावे लागतील. त्याच्यासाठी आज आम्ही हा जनजागृतीचा कार्यक्रम घेतलेला आहे.
मी सुरेश पाटील, आगरी युवक संघटनेचा संस्थापक सदस्य आहे आणि ओबीसीचा कार्यकर्ता आहे. आजच्या घडीला आम्ही हा कार्यक्रम जो घेतलेला आहे त्या कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की आज पुढारलेला समाज जो मराठा समाज आहे तो राजकारणामध्ये त्याचं प्राबल्य आहे, प्रशासनात त्याचं प्राबल्य आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षण व्यवस्थेत त्याचं प्राबल्य आहे, कारखानदारीत जे प्राबल्य आहे, अशा समाजाने आमच्या मागासलेल्या ओबीसी समाजामध्ये येण्याचा प्रयत्न जो केलेला आहे त्या प्रयत्नाला हरकत घेण्यासाठी किंवा सरकार त्याला जे मानसिकता आहे, सरकारची मानसिकता जी त्यांना आरक्षण देण्याची, त्याला विरोध करण्यासाठी आम्ही हे हरकतीचे कार्यक्रम घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाला ह्या गावातल्या बऱ्याच ओबीसी समाजाने पाठिंबा दिलेला आहे. आणि ह्याने या काय होणार आहे की उद्या जर सरकारने जर अध्यादेश जो पारित केला आहे, उद्या जर तो पारित केलेला आदेश हा कायद्यात रूपांतर झाला तर ओबीसी जे खरे ओबीसी आहे त्यांना नक्कीच आरक्षण मिळणार नाही. का तर आजच्या घडीला मराठा समाज हा रिक्रुटमेंटमध्ये सुद्धा प्राबल्याने आहे. उद्या जर वेळ आली तर ते जे नवे म नवमराठे जे आहेत, जे आरक्षण घुसलेले आहेत, ते ओबीसीत घुसणार आहेत, त्यांना ते रिक्रुटमेंटमध्ये प्राधान्य देतील आणि खरा ओबीसी हा मागासलेला आहे आणि मागासलेलाच राहील. खऱ्या अर्थाने तर मराठा समाज हा प्रत्येक क्षेत्रामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के प्रतिनिधित्व करतोय. आरक्षण म्हणजे फक्त कुबड्या नाही आहेत, भीक नाही आहे किंवा जसं रेल्वेमध्ये तिकीट काढतोय रिझर्वेशन असं तसं रिझर्वेशन नाही आहे. आरक्षणचा अर्थ हा आहे की तुमचं प्रतिनिधित्व हे महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये आणून देणं, ते आपण आणण्यासाठी आपण हे आरक्षण आहे. काहींचं मत असं आहे की फक्त नोकऱ्या आणि फक्त शिक्षणासाठी आहे, तसं नाही आहे. तर मंडल आयोगाने विविध क्षेत्रामध्ये ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे आणि ह्या संदर्भात मराठा समाज जागृत आहे. जर उद्या ओबीसी समाज जागृत झाला आणि राजकारणात त्यांनी जर प्राबल्य मिळवलं तर आज भल्या भल्यांचे जे आहे प्राबल्य आहे ते नेस्तपणा होऊ शकतात. म्हणून जरांगेंच्या मागे अनेक मराठा समाजाने, मराठा नेत्याने पाठिंबा देऊन त्यांना पुढे करून हे आरक्षण आमचा लाटण्याचा प्रयत्न केला आहे, हडप करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला आमचा विरोध आहे, म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे.
महेंद्र मोतीराम पाटील, आगरी सेनेचा चेंबूर विधानसभेचा सरचिटणीस आहे आणि आमचा आपला घाटला गाव आपला विकास हे एक संस्था इथे काम करत असते, पण हे मराठा आरक्षण ओबीसीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करते, त्याच्यावर आक्षेप नोंदवण्याकरता आम्ही घरोघरी जाऊन लोकांकडनं हरकती नोंदवल्यात. तसंच आज जे भेटले नाही किंवा बाहेरनं जे आमच्या मार्केटमध्ये लोक येतात त्यांचा आक्षेप नोंदवण्याकरता आज आम्ही इथे कॅम्प लावला आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो की या गोष्टीकरता. त्याचप्रमाणे त्यांच्या मागण्या आहेत की ओबीसी सर्टिफिकेट आम्हाला सहज मिळावं. पुढे भविष्यात आम्ही तोही प्रयत्न करू की आमच्याकडनं ओबीसी सर्टिफिकेट यांना कसं देण्यात येईल हे करता.
मी आपला घाटला आपला विकासचा एक सदस्य आहे. ही संस्था समाजसेवेचं कार्य या गावामध्ये राबवत असते.
हा जो कार्यक्रम आम्ही राबवत आहोत तो कार्यक्रम आमच्या ओबीसी समाजासाठी आहे. मराठा समाजाचं ओबीसीमध्ये जे काही म्हणजे त्यांना सामावून घेतलं जात आहे, तर त्यांच्या सामावण्यामुळे आम्हाला इथे आमच्या पुढच्या पिढीला बरेचसे प्रॉब्लेम्स येणार आहेत. म्हणजे बऱ्याच आमचे जे पुढच्या पिढीतील लोकांचे जे काही शिक्षणामध्ये त्यांना जे काही सवलती मिळणार आहेत त्या लाटल्या जाणार आहेत, त्यांना कॉम्पिटिशनला बऱ्याच सामोरं जावं लागणार आहे. आणि मग हे टाळण्यासाठी आमच्या पुढी पुढच्या पिढीसाठी आम्ही त्यांना वेगळं आरक्षणच द्यावं, परंतु त्या आमच्यामध्ये नको आहे. आम्ही त्यांच्या आरक्षणाच्या विरोधात नाही आहे, त्यांना वेगळं कोणत्याही प्रकारचं आरक्षण द्यावं, पण आमच्या आरक्षणामध्ये त्यांना नको आहे, ज्या कारणाने आमची पुढची पिढी सफर होईल.
ओबीसी हरकतपत्र आम्ही ते देत आहे की जेणेकरून आमच्या समाजामध्ये पण आमचं एक प्रभुत्व आहे आगरी समाजाचा, त्यासाठी मी आज इथे फॉर्म भरत आहे.
समाजासाठी जे ओबीसीचं ते दिलेलं आहे आरक्षण ते टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. त्यासाठी सगळेजण जमा होऊन आपले फॉर्म भरून निर्देशन हे करत आहोत.
ओबीसीसाठी जे आम्ही फॉर्म भरलेला आहे ते ओबीसी कायम टिकून राहावं आणि आपल्या पुढच्या पिढीला त्याचा फायदा व्हावा म्हणून आम्ही फॉर्म भरत आहोत.
आज मराठी समाजाने ओबीसीचं जे आरक्षण आहे त्यातील काही वाटा मागितलेला आहे, पण त्यासाठी आम्हाला हरकत आहे आणि त्यासाठी आम्ही इथे गावातल्या काही मंडळींनी मिळून फॉर्म भरलेले आहेत आणि त्यासाठी आमच्या घाटले गावातील पंधराशे सुद्धा फॉर्म भरलेले आहेत. त्यामुळे आम्हाला हरकत आहे. उद्या आज मराठी समाज उभा राहिलेला आहे ओबीसीमधलं आरक्षण मागण्याकरता, पुढे दुसरा समाज उभा राहील, मग आमच्या ओबीसीवाल्यांना काय मिळणार? ओबीसीवाल्यांना मुलांना मुलींना नोकरी वगैरे नाही मिळणार, त्यासाठी आम्हाला हरकत आहे. यासाठी
आमच्या मराठी समाजाला आरक्षण देण्यासाठी मला हरकत नाही आहे, परंतु आमच्या ओबीसी कोट्यामधून आरक्षण मिळतं याच्यासाठी मला हरकत आहे. तर मी त्यासाठी फॉर्म भरलेले आहेत. तरी आमच्या भरपूर मतलब नागरिकांनी फॉर्म भर भरून सबमिट केलेले आहेत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.